NAVI MUMBAI पोलिसांनी कोपरी गावामध्ये गुप्त माहितीच्या आधारे टाकलेल्या धाडीमध्ये तब्बल 1 कोटी 36 लाख रुपये किमतीचे हेरॉईन जप्त केलेत. 34 वर्षीय विक्रमसिंग अमरसिंग ह्या तरुणाला ताब्यात घेण्यात आलंय आणि त्याच्याकडनं 200 ग्रॅमपेक्षाही अधिक ड्रग्ज पोलिसांनी जप्त केलेत. मागच्या काही दिवसांपासून ड्रग्ज विक्रीबाबत मिळालेल्या सततच्या माहितीच्या नंतर अंमली पदार्थ विभागानं ह्या परिसरामध्ये सापळा रचलेला होता आणि चौकशीमध्ये उघड झालं की हे ड्रग्ज पंजाबमधून रेल्वे आणि ट्रकद्वारे महाराष्ट्रामध्ये आणले जात होते आणि नवी मुंबईसह राज्यातील विविध भागामध्ये तरुणांना विकले जात होते. एक आरोपी अटकेत असला तरी सुद्धा ह्या रॅकेटमध्ये अनेक जण सामील आहेत असा संशय आहे आणि पोलिसांकडनं पुढील तपासही सुरू आहे. ड्रग्ज मुक्त NAVI MUMBAI हे अभियान सुरू असताना सुद्धा अशा मोठ्या प्रमाणावरती अंमली पदार्थांची तस्करी सुरू असल्यानं प्रश्नचिन्ह आता निर्माण झालंय.
ठीक आहे. नशामुक्त NAVI MUMBAI या अभियानाअंतर्गत मागील काही दिवसामध्ये आपण आमच्या ANC युनिटने मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी जी NDPS द्रव्य आहेत त्यांच्यावर कारवाई केलेली आहे. 19 तारखेला असंच विक्रमसिंग अमरसिंग वय वर्ष 34, मूळचा राहणारा पंजाब, याच्या घराची झडती घेतली असता त्या ठिकाणी 271 ग्रॅम उच्च दर्जाचं हेरॉईन मिळून आलेलं आहे, ज्याची बाजारातलं मूल्य 1,35,90,000 रुपये आहे. यामध्ये असं तपासामध्ये, प्राथमिक तपासामध्ये असं निष्पन्न झालेलं आहे की हे हेरॉईन पर्टिक्युलरली पंजाब या ठिकाणाहून आणण्यात येत होतं आणि नवी मुंबईमध्ये या ठिकाणी सप्लाय करण्यात येत आहे. आमचे तपासी अधिकारी PI Nigade की पंजाब वरून हे हेरॉईन कोण पुरवत होतं याबाबत अधिकचा तपास करत आहेत. प्राथमिक तपासामध्ये 7 आरोपी आतापर्यंत निष्पन्न झालेले आहेत आणि पुढील तपास याचा PI Nigade हे करत आहेत. नवीन महाराष्ट्र शासनाने केलेल्या अमेंडमेंटनुसार याला मकोकाचे सेक्शन लावण्याची सुद्धा चाचपणी आम्ही करत आहोत. धन्यवाद.